नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. रविवार रोजी महाविकास आघाडीतील प्रमुख घटक काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नामदार नानाभाऊ पटोले यांची ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ वानखेडे आणि शिष्टमंडळाने काँग्रेस प्रदेश कार्यालय टिळक भवन दादर येथे भेट घेतली. महाविकास आघाडीत सामील होण्याचा प्रस्ताव नानाभाऊ पटोले यांना देण्यात आला. ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष मान दीपक भाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष अंबादास हिवाळे व महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय योगिता जोशी व पदाधिकारी समवेत महाराष्ट्र प्रदेश कार्यालय टिळक भवन येथे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नामदार नानाभाऊ पटोले नियोजित बैठक संपन्न झाली. बैठकीत महाविकास आघाडीत सहभागी होण्याचे पत्र देण्यात आले आणि पक्षाच्या वतीने मागणी करण्यात आली की विधानसभा निवडणुकीत पक्षाला प्रतिनिधित्व मिळावं अशा आशयांची मागणी केली असताना नानाभाऊ पटोले यांनी या संदर्भात योग्य सन्मान सहकारी घटक पक्षाचा करण्यात येईल, कुठेही दुजाभावाची वागणूक घटक पक्षांनी दिली जाणार नाही आणि काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमीच धर्मनिरपेक्ष राहिली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित भारतीय संविधान जातीवादी सरकार संपवू पाहत ते कदापि आम्ही संपवू देणार नाही. या संविधान विरोधी व बेकायदेशीर सरकारला या विधानसभेत पाय उतार करण्यासाठी आपण दिलेला पाठिंबा आणि पत्र देऊन घटक पक्ष म्हणून सामील होत आहात, या त्याचे मी स्वागत करतो आणि लवकरच आपल्या पक्षासोबत बैठक बोलावून सन्मानपूर्वक योग्य मार्ग काढला जाईल असे आश्वासित केले. तत्पूर्वी राष्ट्रीय अध्यक्ष मान दीपक भाऊ वानखेडे यांनी प्रदेश अध्यक्ष नामदार नानाभाऊ पटोले यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. समवेत प्रदेश अध्यक्ष कार्याध्यक्ष आयु ज्ञानेश्वर हिवाळे व प्रदेश सचिव माननीय योगिता जोशी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.